मी पुण्यात आलो. पुण्यात गर्लफ्रेंड करायची होती मला, म्हणजे मी हुडकीतच होतो, हा करायचीच होती, सापडीत होतो मी. पोरांनी मला बंबल टिंडर इन्स्टॉल करून दिलं होतं आणि स्वतःच त्याच्यावर स्वाईप करीत बसत होती की तुला वहिनी हुडकीतो म्हणून. एका पोरीचं मॅच आलं बी होतं सर मला. मी गेलो होतो डेटला बर्गर किंग मध्ये. तिथे गेल्यावर कळालं की मला बर्गर खाता येत नाही. ती बर्गरची टिक्की हातातून पडली तर ती मध्ये ठेवून बोट चुकली होती मी. पोरगी मी पहिल्यांदा पैसे देऊन निघून जाताना बघितली. आणि तसं बी काय झालंय माहित आहे का की आयुष्यात काय झालंय की मी वडीलधारा माणूस झालो आपोआप. आता माझे मित्र मला येऊन अशी ओळख करून देतात त्यांच्या गर्लफ्रेंडची की हे गणेश दादा. एक बी बहीण नाही सर मला, मानले तेरा बहिणी झाले ते.